ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज मी तुम्हाला पूर्वजन्माकडे घेऊन जाणार आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आत्म्याला अमर मानलं आहे. म्हणजेच आत्मा मरत नाही, तो अनंत आहे. फक्त तो शरीर धारण करतो आणि शरीर मृत्यू पावलं की दुसरा जन्म घेतो. ही साखळी सुरूच राहते जोपर्यंत मोक्ष मिळत नाही. आज आपण पूर्वजन्मात कोण होतो त्याचे संकेत बघणार आहोत. म्हणजेच असे काही संकेत आपल्याला मिळतात की ते पूर्वजन्माची क्षणात आठवण करून जातात. चला मग वेळ न घालवता त्या संकेतांकडे धावूया. कधी तुमच्या मनात आलं आहे का की मी या पृथ्वीवर का आलोय? माझं जीवन इतकं वेगळं का आहे? काही लोक इतके जवळचे का वाटतात, जणू आपण त्यांना आधी कुठेतरी भेटलो होतो? ही प्रश्न सहज वाटू शकतात, पण त्यांच्या मागे लपलेलं आहे एक गूढ आणि खोल आध्यात्मिक रहस्य, पूर्वजन्माचं सत्य. भारतीय संस्कृतीत आत्मा हा अजर, अमर आणि चिरंतन मानला जातो. शरीर नष्ट होतं, पण आत्मा एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश करतो. हेच म्हणजे पूर्वजन्म. आपल्या आत्म्याचा हा प्रवास जन्मोजन्मी चालतो आणि त्या प्रवासाचे काही ठसे आपल्यावर उरतात. हेच ठसे बनतात काही संकेत, जे आपल्याला सांगतात की आपण या जन्मात काही विशेष उद्देशाने आलो आहोत. तुम्हाला विशिष्ट ठिकाणांची, माणसांची किंवा युगांची गूढ ओढ वाटते. काही स्वप्न सतत पुन्हा पुन्हा पडतात. एखादी कला, भाषा किंवा कौशल्य तुम्हाला शिकवल्याशिवाय सहज जमतं. तर हे सगळं तुमच्या आत्म्याच्या आधीच्या जन्माची साक्ष देत असतं. या रहस्यमय प्रवासात आपण जाणून घेणार आहोत तुमचं पूर्वजन्म कोणतं होतं हे ओळखण्याचे सात सूक्ष्म आणि अचूक संकेत. हे संकेत केवळ मनोरंजनासाठी नाहीत, तर तुम्हाला आत्मओळख, आत्मउन्नती आणि आत्मप्रकाशाच्या दिशेने घेऊन जाणारे आहेत. कधी तुम्ही स्वतःलाच विचारलं आहे का, मी कोण आहे, मी इथे का आहे आणि मी या आधी कुठे होतो? हा प्रश्न सहज वाटू शकतो, पण यामध्ये एक अत्यंत खोल आध्यात्मिक गूढ समावलेलं आहे. मानवाचा आत्मा हा केवळ एका जन्मापुरता मर्यादित नाही, तो चिरंतन आहे. शरीर नष्ट होतं, पण आत्मा तो शाश्वत असतो, अविनाशी असतो आणि अनेक जन्म घेत राहतो. भारतीय तत्त्वज्ञानात आत्मा हा कधीही मरत नाही, तर फक्त शरीर बदलत असतो, अगदी कपडे बदलण्यासारखाच. याला आपण पुनर्जन्म किंवा पूर्वजन्म म्हणतो.
भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, न जायते म्रियते वा कदाचित. म्हणजे आत्मा ना कधी जन्म घेतो ना कधी मरतो, तो केवळ देहधारण करतो. म्हणूनच तुमचे आजच्या जीवनात घडणाऱ्या अनेक गोष्टी तुमच्या मागच्या जन्माशी निगडीत असतात. काही वेळा आपल्या आत असतो एक गूढ ओढ एखाद्या विशिष्ट ठिकाणाकडे, एखाद्या व्यक्तीकडे, एखाद्या कला कौशल्याकडे किंवा अगदी एखाद्या युगाकडे. ही ओढ, ही जाणीव, ही वेगळी वाटणारी आत्मीयता हीच खऱ्या अर्थाने तुमच्या आत्म्याच्या जुन्या प्रवासाचं प्रतिबिंब असते. कधी तुम्ही विचार केलाय का, तुम्हाला काही विशिष्ट गोष्टी का आवडतात? काही ठिकाणी गेल्यावर तुमचं हृदय वेगळंच का धडधडायला लागतं? काही लोक पहिल्याच भेटीत का अत्यंत ओळखीचे वाटतात? तर त्यामागे कारण असतं आत्म्याचं जुनं नातं, पूर्वजन्माचे संस्कार. अनेकदा बालकांना त्यांच्या लहान वयातच असं काही आठवतं जे त्यांनी या जन्मात अनुभवलंच नसतं. उदाहरणार्थ, एक लहान मूल स्पष्ट सांगू शकतं की मी पूर्वी अमुक गावात राहत होतो, माझं घर असं दिसायचं, माझं नाव असं होतं किंवा माझं मरण अशा प्रकारे झालं. अशी अनेक उदाहरणं भारतात आणि जगात सापडतात. ही केवळ योगायोग नाहीत, हे त्या आत्म्याच्या आठवणींना परत शोधण्याचा प्रयत्न असतो. पूर्वजन्म ओळखण्याचा अनुभव काही लोकांसाठी सहज असतो, काहींसाठी खूप धूसर. पण काही विशिष्ट संकेत आणि अनुभव असा आत्म्यांच्या जडणघडणीतून प्रकट होतात. तुम्हाला काहीतरी वेगळं, खोल, अज्ञात जाणवत असेल तर त्यामागे तुमचा आत्मा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, हे माझं पहिलं जीवन नाही, मी या आधीही जगलोय, मी काही अधुरं सोडलं आहे, मी परत आलोय. कधी तुम्ही स्वप्नात अशा ठिकाणी पोहोचलात जिथे तुम्ही खरं तर कधी गेलोच नाहीत, पण तरीही ती जागा अत्यंत ओळखीची वाटते. त्या रस्त्यावरची घरं, माणसं, मंदिरं, त्या गलीचे वळणं ही सगळी एक भावनिक आठवण बनून उभी राहते. स्वप्नात काही आवाज, काही गंध, काही भाषा तुमच्याशी बोलतात. तुम्ही घाबरत नाही, उलट तुम्हाला वाटतं मी इथे परत आलोय. अनेकदा जीवनात एखादी व्यक्ती पहिल्याच भेटीत आपली वाटते. आपण तिला पाहताच आपल्या हृदयात काहीतरी स्पर्शून जातं, हृदयात दुखतं, कधी सुखावून जातं. आपल्याला माहीतच नसतं का आणि कशासाठी आपण या व्यक्तीकडे ओढले जातो, पण तुमचा आत्मा मात्र ओळखतो, हाच आहे तो, हिच्याशी आहे माझं जुनं ऋणानुबंध. हे ऋणानुबंध म्हणजे फक्त प्रेमच नसतं, हे कधी रागाचं, वैराचं, संघर्षाचं किंवा अधुऱ्या अपेक्षांचं रूप घेऊनही येतं. काही माणसं तुमचं आयुष्य सोडून जातात, पण त्यांचे आठवणी अजूनही तुमचं आयुष्य व्यापून टाकतात. ते आत्माशी असलेल्या अदृश्य संबंधामुळेच हे घडतं. तुम्हाला काही वेळा जाणवतं का की या जगात माझं काहीतरी विशेष काम आहे? ही भावना कधी वेळप्रसंगी जास्त तीव्र होते. तुम्हाला वाटतं की जगात काहीतरी पूर्ण करायचे आहे, एखादा उद्देश, एखादी दिशा, एखादं मिशन. हे सहजसोपं नसतं. ही भावना तुमच्या आत्म्याच्या आधीच्या जन्मातून आलेली असते.
तिथे जे अर्धवट राहिलं ते पूर्ण करण्याची धडपड या जन्मात दिसते. भारतीय तत्त्वज्ञान असं सांगतं की आत्मा जोपर्यंत आपल्या कर्माचं फल भोगत नाही आणि सर्व संस्कार संपवून मोक्ष प्राप्त करत नाही, तोपर्यंत तो वेगवेगळे जन्म घेत राहतो. प्रत्येक जन्म म्हणजे एक नवीन प्रयोग, एक नवीन प्रयत्न, एक आत्मशोध. आता प्रश्न असा उरतो, या सर्व गोष्टींचा उपयोग आपल्याला काय? तर त्याचे उत्तर आहे स्व ओळख. जर तुम्ही तुमच्या आत्म्याच्या पूर्व प्रवासाची झलक समजू शकला तर तुम्ही तुमचं सध्याचं जीवन अधिक समजून घेऊ शकता. तुमचे आवडीनिवडी, भीती, स्वप्न, ओढ, नाती या सगळ्यांचे कारण आणि परिणाम स्पष्ट होतात. पूर्वजन्माचा शोध म्हणजे केवळ उत्सुकता भागवणं नाही, तो आहे आत्म्याच्या प्रगतीचा आणि शुद्धीकरणाचा मार्ग. आत्मा आपल्या प्रत्येक जन्मातून काही ना काही शिकत असतो, समजत असतो आणि त्या आधारे पुढचा जन्म घडवतो. पूर्वजन्माची ही संकल्पना तुम्हाला आपल्या प्रत्येक कर्माच्या जबाबदारीची आठवण करून देते, कारण तुमचं आजचं कर्मच तुमचं पुढचं आयुष्य ठरवतं. यालाच आपण कर्मसिद्धांत म्हणतो. पूर्वजन्मात जसं केलं तसं मिळालं, आज जे कराल ते पुढच्या जन्मात भोगावं लागेल. ज्याप्रमाणे बीज रोवलं जातं आणि नंतर त्याचा मोठा वृक्ष उगम पावतो, तसंच आपल्या आत्म्याच्या प्रत्येक कर्मांचंही आहे. त्याच्या आठवणी ते आत्म्यात असतात, तेच संस्कार बनतात आणि त्या संस्कारावरच आपली आजची प्रवृत्ती ठरते. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट कामात जन्मताच निपुण असाल, जसं की संगीत, चित्रकला, लेखन किंवा युद्धकौशल्य, तर ते गुण तुमच्याच आत्म्याने आधीच्या जन्मात मिळवलेले असतात. हा वारसा तुम्ही उचलला आहे, हीच तुमची आधीच्या जन्माची ओळख आहे. शेवटी हे समजून घ्या, पूर्वजन्माचा शोध म्हणजे आधीच्या आत्मिक प्रवासाचा ठाव घेणं. तो शोध घेताना आपण आपल्या आत डोकावतो आणि एक प्रश्न विचारतो, मी आज जे आहे तेच का आहे? या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आपल्या स्वप्नात, भावना गूढ ओढीत आणि अनामिक आकर्षणात सापडतं. हा शोध अज्ञात आहे, पण मार्गदर्शक आहे. तो तुम्हाला फक्त तुमचं भूतकाळ सांगत नाही, तर तुमचं भविष्यसुद्धा घडवतो. कारण एकदा तुम्ही तुमचं आत्मिक मूळ ओळखलत की मग तुमचं आयुष्य बदलायला लागतं. तुम्ही केवळ एका शरीरात अडकलेले माणूस नसता, तुम्ही एका दीर्घकाळापासून चालत असलेल्या आत्म्याचा अनुभव घेणारा एक प्रवासी असता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.